काल सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय अभिमानास्पद असा कार्यक्रम जो झालेला आहे, आदरणीय विनोदजी कुलकर्णी साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात साताराची मान उंचावेल एवढं मोठं साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन सातारामध्ये झालं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक अनुचित प्रकार घडला जो खरोखरच खेदजनक आहे आणि लाजिरवाणा आहे की एवढं मोठं संमेलन भरत असताना कुठंतरी त्याला गालबोट लावण्याचा प्रकार घडला. तसं बघता आदरणीय विनोदजी कुलकर्णी साहेबांना आम्ही चळवळीतलेच कार्यकर्ते म्हणून मानतो. आडनाव जरी कुलकर्णी असलं आणि आमचं उबाळे असलं तरी त्यांची विचारधारा ही चळवळीची आहे. कायमच वेगवेगळे प्रश्न घेऊन ते समाजापुढं मांडत असतात. सरकार विद विरोधात सुद्धा लढण्याची त्यांची प्रत्येक वेळेची भावना असते आणि त्यात ते कधीच विचार करत नाहीत की एखादं वक्तव्य केल्यानंतर किंवा शासनाविरोधात एखादी गोष्ट बोलल्यानंतर पुढं काय होईल त्याचा कधी ते विचार करत नाहीत. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून मी त्यांचं कौतुक करण्यासाठी आज आलो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छोटी मूर्ती मी त्यांना आज भेट म्हणून दिलेली आहे की बाबासाहेबांचे हे विचार अजून आपल्या माध्यमातून महाराष्ट्रभर नाही तर जगभर जावं, आपल्या लेखणीतून जावं, या भावनेतून आम्ही त्यांना भेटायला आलो. आणि जे कालचं मराठी साहित्य संमेलन झालं ते त्यांनी खूप दर्जेदार आणि सातारकरांची मान उंचवणारं केलं. त्याबरोबर पुन्हा एकदा मी त्यांचं या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आभार मानतो आणि एक सांगतो की रिपब्लिकन सेना माझा पश्चिम महाराष्ट्र प्रत्येक बाबासाहेबांचा अनुयायी त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या केसाला सुद्धा कुणी धक्का लावणार नाही आणि असं केल्यास त्याला रिपब्लिकन सेना जशास तसं उत्तर देईल.